NANASAHEB KOLEKAR. आज आपल्या माझ्यासमोर दिसतोय फोटो लावला, त्या आहेत प्रभाग समिती जीच्या सहाय्यक आयुक्त. त्या हरवल्या आहेत असं मी पोस्टर लावतोय प्रभाग समिती जीमध्ये. आणि त्याचं कारण असं की जेव्हापासून त्यांची नियुक्ती झालेली आहे त्या वेळेवर हजर राहत नाही किंवा कामं करत नाही, लोकांच्या सह्या करत नाही. मग मॅडम जर तुम्हाला हजरच राहायचं नाही तर फुकटचा पगार कशाला जनतेचा घेताय? माझं एवढंच म्हणणं आहे, सगळ्या सह्या पेंडिंग आहेत, सगळं त्यांचा स्टाफ त्यांना कंटाळलेला आहे. लोक तर आजपर्यंत सरकारी अधिकाऱ्यांना कंटाळली होती, पण आज त्यांचा स्टाफ देखील कंटाळलेला आहे.
तुम्ही आयुक्तांना कंप्लेंट केला होता का त्यांची?
आयुक्तांना यांची तक्रार केली आहे, पण आयुक्त जैसा बोले तैसा चाले, म्हणजे जशी साहेब आयुक्त बोलतील तसेच आहेत. आणि या मॅडम ज्या आहेत त्या फुकटचा पगार खाऊन खाऊन सुस्त झालेल्या आहेत. त्यांना माझं एकच म्हणणं आहे की हा पोस्टर बघितल्यानंतर तरी नीता कोरे मॅडम
सेवा देण्याच्या पेक्षा कसं आहे, कसं काय काय आहे सेवा म्हणजे?
सेवा, हे बघा इथे लिहिलेलं आहे, सेवा देण्यापेक्षा मेवा खाण्यात व्यस्त. म्हणजे अनधिकृत बांधकामातल्या वसुली तो जो मेवा असतो तो खायलाही व्यस्त आहेत, पण लोकांची कामं कोण करणार? तुम्हाला लोकांची कामं करायला नेमलेलं आहे, फुकट बसायला नाही. तर उपस्थित राहा, पालिकेत या. हे नसेल करायचं तर घरी बसा. मॅडम खाऊन खाऊन सुस्त झालेले आहेत, त्यां त्यांनाही लवकरात लवकर पालिकेत हजर राहावं, अन्यथा लोकांची कामं क पेंडिंग आहेत ती कोण करणार? सगळ्या सह्या पेंडिंग आहेत त्या करणार कोण? या मॅडमना पुन्हा एकदा सांगेन की नीता कोरे मॅडम, तुम्ही हा पोस्टर बघून तरी जर मनात काय असेल तुमच्या तर तुम्ही पालिकेत हजर राहा, अन्यथा याच्या व्यतिरिक्त देखील आपल्या विरोधात आंदोलन केलं जाईल. धन्यवाद.